नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. उन्हात काळजी घेण्याचं आरोग्य विभागाचं आवाहन. सधन पश्चिम महाराष्ट्रावर दुष्काळी स्थितीचं सावट. नाशिकमध्ये धरणं कोरडी, पाण्यासाठी वणवण. बुंदेलखंडच्या काठिया गव्हाला जीआय मानांकन आणि लाल मिरचीच्या दरामध्ये मंदी येण्याची शक्यता. आता बातम्या विस्ताराने. नागरिकांनी उन्हात काळजी घेण्याचं आवाहन राज्याच्या आरोग्य विभागानं केलं आहे. राज्यात अजून उष्माघाताचा एकही मृत्यू नोंद नसला तरी उष्म्याचा तडाखा बसण्यास सुरुवात झाली आहे. मार्च महिन्यात तेवीस जणांना उन्हाचा त्रास जाणवला. यातील सर्वाधिक चार रुग्ण हे बीड जिल्ह्यातील तर तिघे अमरावतीचे आहेत. राज्यात गेल्या वर्षी एक मार्च ते एकतीस जुलै या कालावधीत उष्माघातामुळे बावीस जणांचा मृत्यू झाला होता. त्यातील सर्वाधिक तेरा मृत्यूंची नोंद संभाजीनगर जिल्ह्यात झाली होती. त्यामुळे यंदा आरोग्य विभागाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. उष्माघाताचा थकवा, चक्कर येणं, उत्साह न वाटणं, अस्वस्थ वाटणं, श्वास घेण्यास त्रास होणं, जीभ आत ओढल्यासारखी वाटणे, रक्तदाब वाढणं, शुद्ध हरपणं अशी लक्षणे दिसतात. उच्च रक्तदाब, मधुमेह यांसारख्या आजार असलेल्यांसह लहान मुलं, गर्भवती स्त्रिया, ज्येष्ठ नागरिक यांनी विशेष काळजी घ्यावी. कडक उन्हामध्ये बाहेर पडताना काळजी घ्यावी. दुपारी उन्हाची तीव्रता अधिक असताना गरज असेल तरच बाहेर पडावं, असंही आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. दरवर्षी पावसाची कृपादृष्टी असणाऱ्या सधन आणि सुजलाम सुफलाम अशा पश्चिम महाराष्ट्रावर यंदा दुष्काळी स्थितीचं सावट दिसतंय. कोल्हापूर जिल्हा वगळता पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर हे चार जिल्हे टँकरग्रस्त झाले असून सातारा, पुण्याला सर्वाधिक पाणी टंचाई जाणवत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या तीनशे चौतीस गावांना टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. टँकरच्या संख्येत मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता विभागीय आयुक्तालयांकडून व्यक्त करण्यात आली आहे. पाऊस कमी झालेल्या तालुक्यात चारा उपलब्धतेवर देखील त्याचा परिणाम झाला आहे. कोल्हापूर वगळता इतर चारही जिल्ह्यात विहिरींनी तळ गाठला आहे. पुणे जिल्ह्यात आंबेगाव, बारामती, दौंड, हवेली, इंदापूर, जुन्नर आणि पुरंदर तालुक्यात भीषण स्थिती आहे. साताऱ्यात माण, खटाव, कोरेगाव, खंडाळा, फलटण आणि काही प्रमाणात वाई, पाटण तालुक्यात देखील या गावांना फटका बसला आहे. सांगलीतील जत आणि आटपाडी तर सोलापूर जिल्ह्यात सांगोला, मंगळवेढा, माढा, करमाळा, दक्षिण सोलापूर आणि माळशिरस या तालुक्यांमध्ये देखील भीषण परिस्थिती ओढवली आहे. नाशिकमध्येही धरणं कोरडी पडली असून ग्रामीण भागात नागरिकांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे. जिल्ह्यातील सात तालुक्यात दोनशे तीन गावे आणि चारशे छत्तीस वाड्या अशा तब्बल सहाशे एकोणचाळीस ठिकाणी टँकरने पाणी पुरवलं जात आहे. जिल्ह्यात सदुसष्ट खासगी विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. नांदगाव, येवला या दोन तालुक्यात पाणी टंचाईची सर्वाधिक झळ बसत आहे. याशिवाय मालेगाव, चांदवड, बालगाण, देवळा व सिन्नरमध्येही दुष्काळी स्थिती आहे. मनमाडसारख्या शहरात महिन्यातून एकदा तर नांदगावमध्ये बावीस दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे.
दुसरीकडे जिल्ह्यातील धरणांमध्ये पाणीसाठाही वेगानं कमी होत आहे. लहान मोठ्या तेवीस धरणांमध्ये यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत पंधरा टक्के कमी म्हणजे अवघा एकतीस टक्के जलसाठा शिल्लक आहे. पालखेड एकसष्ट टक्के, नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यात अठ्ठ्याण्णव टक्के वगळता कुठल्याही धरणामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जलसाठा नाही. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूरमध्ये सत्तेचाळीस टक्के जलसाठा आहे. पुरेसा पाऊस नसल्यानं यंदा धरणं पूर्ण क्षमतेने भरलेली नाहीत. त्यात समन्यायी तत्वावर पाणी वाटपाच्या सूत्रानं जिल्ह्यातील काही धरणांमधून मराठवाड्यातील जायकवाडीसाठी पाणी द्यावे लागत आहेत. अशा स्थितीत जिल्ह्यातील जलसाठ्याचं घटतं प्रमाण यंदा चिंतेचा विषय राहणार आहे. उत्तर प्रदेशमधील बुंदेलखंडच्या प्रसिद्ध पारंपरिक आणि गावरान वाणाच्या काठिया गव्हाला जीआय मानांकन मिळालं आहे. योगी सरकारनं वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट या योजनेअंतर्गत या गव्हाला जीआय टॅग मिळवला आहे. ही जागतिक ओळख मिळाल्याचा फायदा फक्त शेतकरी आणि ग्राहकांनाच होणार नाही, तर गव्हाच्या या देशी वाणाचं पुनरुज्जीवनही होईल. बुंदेलखंडमधील बांदा, हमीरपूर, महोबा आणि झाशी जिल्ह्यातील उत्पादनासाठी अनुकूल परिस्थिती असूनही शेतकऱ्यांनी गव्हाच्या या देशी जातीची लागवड जवळपास बंद केली होती. अधिक उत्पादन मिळवण्याच्या लालसेतून ते हायब्रिड गव्हाकडे वळाले होते. आता उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशात मिळून काठिया गहू पिकवणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या फक्त पंधरा हजार उरली आहे. पैकी निम्मे शेतकरी एकट्या झाशी जिल्ह्यातील आहेत. पंधराशे शेतकरी ललितपूर, सतराशे शेतकरी जालौन. काठिया गव्हापासून बनवलेल्या दलिया आरोग्यासाठी सर्वात जास्त पौष्टिक मानला जातो. हलके अन्न म्हणून रुग्णांना देण्याची शिफारसही डॉक्टर करतात. आता पुन्हा नव्याने ओडीओपी योजनेद्वारे काठिया गव्हाच्या लापशीला नवी ओळख देण्याचा प्रयत्नांना फळ येत आहे. त्याची लापशी तर इतर गव्हाच्या तुलनेत अधिक पाचक आणि पौष्टिक असते. सध्या काठिया गव्हाचा बाजारभावही इतर वाणांच्या गव्हाच्या तुलनेत सुमारे एक हजार रुपयांनी अधिक आहे. विशेष म्हणजे काठिया गव्हाच्या लागवडीमध्ये फक्त एकच पाणी द्यावं लागतं. गव्हाच्या इतर वाणांना मात्र तीन वेळा पाणी द्यावं लागतं. त्यामुळे त्याचा उत्पादन खर्चही सामान्य गव्हाच्या तुलनेत कमी आहे. बांगलादेशानं अचानक भारताऐवजी म्यानमारकडून स्वस्तातली मिरची खरेदी सुरू केली आहे. त्यामुळे भारतात लाल मिरचीच्या दरामध्ये मंदी येण्याची शक्यता आहे. आजवर बांगलादेश सातत्यानं भारताकडून मिरची खरेदी करत आला आहे. मात्र आता त्यांनी अचानक म्यानमारमधून मिरची खरेदी सुरू केली आहे. यावेळी म्यानमारमध्ये मिरचीचं उत्पादन आणि दर्जाही चांगला आहे. शिवाय म्यानमारकडून भारतापेक्षा कमी दरानं बांगलादेशाला मिरचीचा पुरवठा केला जात आहे. आधीच चीनकडून कमी झालेली मागणी आणि आता बांगलादेशाचं बदललेलं धोरण यामुळे लाल मिरचीचा ठसका लवकरच ओसरणार आहे. चीन हा जगात सर्वाधिक मिरची खरेदी करणारा देश आहे.
भारतातूनही ते मोठ्या प्रमाणावर तेजा प्रकारची लाल मिरची खरेदी करतात. मात्र सध्या चीनकडून मागणीत मोठी घट दिसून येत आहे. चीनकडून मागणीतील या घसरणीमुळे भारतातील मिरचीच्या किमतीतही घसरण झाली आहे. येत्या दिवसात आणखीनही ती दिसू शकेल, कारण बांगलादेश आता भारताऐवजी म्यानमारशी व्यवहार करत आहे. त्यामुळे सध्या निर्यातीची शक्यता खूप कमी असून जुलैपर्यंत रिकव्हरीची आशा नसल्याचं तज्ज्ञ सांगतात. चीनमध्ये मिरचीचा साठा मोठा असल्यानं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. चीनने भारताकडून आधीच स्वस्तात वीस ते पंचवीस टक्के जास्त मिरची खरेदी केली. अशा स्थितीत त्यांना सध्या भारतीय मिरचीची गरज नाही. चीननंतर भारतीय मिरची खरेदीच्या बाबतीत थायलंड दुसऱ्या तर बांगलादेश तिसऱ्या क्रमांकावर आहे. मात्र या सर्व देशातून सध्या भारतीय मिरचीला मागणी नाही. अशा स्थितीत निर्यातीअभावी देशांतर्गत बाजारात मिरचीचे भाव कमी होण्याची दाट शक्यता आहे. संभाव्य घसरणीचं आणखीन एक मोठं कारण म्हणजे देशातील बड्या मसाला कंपन्यांनी पुढील वर्षभरासाठीची लाल मिरचीची स्वस्तात खरेदी करून ठेवली आहे. त्यामुळे सध्या बाजारात कॉर्पोरेट खरेदी होण्याची शक्यताही फारच कमी आहे. वारंगल आणि गुंटूर मंडईत मिरचीची मोठी आवक होऊन आंध्र आणि कर्नाटकातील शीतगृहे मिरचीने भरलेली आहेत. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.